नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना गेली सहा वर्षे आपण चांगल्या योग्य रीतीने चालवत आहात. काही देणी पण आपण देण्यास सुरुवात केलेली आहे, परंतु सध्या एन सी डी सी बँकेमार्फत या दौलतचा लिलाव होण्याची अशी नोटीस जारी झालेली आहे. याबद्दल आपण आम्हाला काय सांगू शकाल?
आज मी पहिल्यांदा याच्यावर प्रतिक्रिया देत आहे, कारण ह्या गोष्टीला जवळजवळ आठ ते दहा दिवस झाले असतील आणि त्या दिवसापासून आजपर्यंत आम्हीच समजून घेत होतो हे नेमकं काय झालेलं आहे. त्यात पेपरमध्ये मध्ये मध्ये वाचलं, काही प्रत्यक्षात माहिती न घेता कुणी काही ह्याच्यावर कमेंट करू नये आणि मी त्या त्याच ह्याचा असल्यामुळं मी पूर्ण माहिती काढून त्याच्यावर अभ्यास करून आज मी पहिल्यांदा तुमच्याशी ह्याच्या बाबतीत बोलत आहे. तर मुळात हा विषय दोन हजार बारा सालचा आहे. दोन हजार बारा साली दौलत संस्था के डी सी सीनं सरफेसी ॲक्ट खाली ताबा घेतला. त्याच्यानंतर खरं वास्तविक के डी सी सीनं काही चुकी केलेली नाही, कारण त्यांनी त्यावेळी पब्लिकेशनसुद्धा पब्लिसिटीसुद्धा केलेली होती पेपरमध्ये आणि ताबा घेतला होता. अशा परिस्थितीमध्ये जर का कुणाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, उदाहरणार्थ एन सी डी सीला ऑब्जेक्शन घ्यायचं होतं, तर ते पंचेचाळीस दिवसामध्ये घेणं ग्राह्य होतं. पण ते एन सी डी सीनं पंचेचाळीस दिवसात ऑब्जेक्शन घेतलं नाही. त्या दरम्यान सरफेसीखाली हा कारखाना चालवायला द्यायला एन के डी सी सी बँकेनं काढलेला होता. पण नंतर एक तीन वर्षानं जाऊन एन सी डी सीनं कोर्टामध्ये एओ फाईल केला. एओ म्हणजे काय की ही लिलाव प्रक्रिया चालू व्हावी, तो लिलाव व्हावा आणि ती जागा जी आहे, वास्तू जी आहे, दौलत संस्था ही आमच्या ताब्यात मिळावी. आणि के डी सी सीनं घेतलेला आहे हे चुकीचं आहे, कारण त्याच्यावर फर्स्ट चार्ज आमचा आहे. आता हे दोन हजार पंधरा सालची गोष्ट आहे. आता दोन हजार पंधरा साली आमचा काय संबंध होता आणि त्या दोन हजार पंधरा सालच्या गोष्टीचा, त्या केसचा निकाल परवा दिवशी म्हणजे दोन हजार पंचवीस दोन हजार दोन एप्रिल दोन हजार पंचवीसला लागलेला. दोन हजार पंधरा साली ना मानसिंग खोराटे कोणाला माहीत होता, ना अथर्व इंटरट्रेड कोणाला माहीत होता. तरी असतेवेळी आमच्याकडं काही जण उठसूट बोटं दाखवत आहेत. उदाहरणार्थ मी आताच बोलल्याप्रमाणे एका पत्रकार बंधूंनी बरंचसं आमच्यावर लिहिलं होतं आणि कशा आम्हीच दोषी आहोत. दोन हजार पंधरा साली कदाचित त्या पत्रकार बंधूंना मानसिंग खोराटे नावाची व्यक्ती इथं आहे पण या जगात जन्मले जन्मलेले हे सुद्धा माहिती नसेल, पण आमच्यावर ब्लेम टाकला. त्याच्यानंतर काही लोक आहेत जी म्हणतात की मी गेली पाच वर्ष त्या कारखान्यात पायसुद्धा ठेवलेला नाही. मला माहीत आहे त्यांनी पाय ठेवलेला नाही पाच वर्षात, पण डोळा नक्कीच ठेवलेला आहे त्यांनी पाच वर्ष.
तर ते सुद्धा आमच्यावर हे करतात, अहो तुम्ही तर स्वतः केडीसीसीचे डायरेक्टर आहात, बघा तो निकाल काय सांगतोय. तो निकाल हे सांगतोय की केडीसीसीचा फर्स्ट चार्ज नसते वेळी देखील केडीसीसीनं ह्या बँकेचा, ह्या वास्तूचा किंवा ह्या दौलतचा चार्ज घेऊन कसं काय तो दुसऱ्याला दिला, अथर्व इंटरट्रेडला दिला असेल किंवा न्यूट्रिएंट्सला दिला असेल, आणि ती प्रक्रिया कोर्टानं खारिज केलेली आहे. तर केडीसीसीच्या संचालकांना मी सांगू इच्छितो की अगोदर तुम्ही चुकीचे आहात, कारण तुमचीही कोर्टाच्या निर्णयानुसार मी बोलतो, मी काही बोलणार नाही, तुमचीही अधिकार नसतेवेळी सुद्धा तुम्ही हा आम्हाला दिलेला, त्यामुळं आमच्यावर रोष दोष आम्हाला देण्याऐवजी जेव्हा तुम्ही आमच्याकडे एक बोट दाखवताय त्यावेळी तुमच्याकडे तीन बोटं पॉईंट आउट करत असतात, त्याचा विचार करा, त्याचा अभ्यास करा आणि काय बोलायचं असेल ते बोला. मी बऱ्याच वेळा ठरवतो की नाव घ्यायचं नाही कुणाचं किंवा कुणावर ब्लेम करायचं नाही, पण जर का तुम्ही माझ्यावर ब्लेम केला तर मी मात्र गप्प बसणार नाही. तर असं हे मॅटर आहे. दोन हजार पंधरा सालचं मॅटर, दोन हजार पंचवीस साली रिझल्ट लागतोय, त्याच्यामध्ये केडीसीसीचा फर्स्ट चार्ज नाही असं सिद्ध होतंय आणि त्या अनुषंगाने एन सी डी सी त्याचा ताबा घेते आणि लिलावात काढते. ह्यात आमचा रोल आला कुठं? आणि त्या अनुषंगानं आता ही लिलावात काढलेली आहे, लिलावाची प्रक्रिया होईल. पुढं काय व्हायचं आता ते काय माझ्या हातात नाही, कोर्टाचा लिलाव आहे, कोण घ्यायचं तो घेईल.
यामध्ये आता हा जो लिलावाची प्रक्रिया होणार आहे, कारखाना विक्रीला जाणार, लिला लिलावात होणार आहे. आता आतापर्यंत तुम्ही एवढी गुंतवणूक केलेली आहात त्याच्यामध्ये, त्यामध्ये तुमचं ह्यामध्ये भूमिका पुढची काय असेल?
आमच्या गुंतवणुकी बाबतीत बोलायचं झालं तर आमची गुंतवणूक कशी सेफ ठेवायची ह्याच्यासाठी कोर्ट कचेऱ्या आहेत, कारण आम्ही कुणाचं वाईट केलेलं नाही, आम्ही कुणाचा पैसा बुडवलेला नाही, त्यामुळे आमचा पण पैसा बुडू नये ह्याची खात्री पूर्णतः आमच्या बाजून घेतली जाईल. त्यामुळे आम्ही त्या बाबतीत निश्चिंत आहोत. फक्त लिलाव होतोय याचं दुःख होतं.
या होणाऱ्या लिलाव प्रक्रियेमध्ये आपणच हा कारखाना घेणार अशी चर्चा सुरू आहे, याबद्दल आपले मत काय आहे?
आता हे कोण बोलतंय हे मला माहीत नाही, पण मी तुमच्या ह्या कॅमेरासमोर सांगतोय, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की मी किती सरळ व्यक्ती आहे. घेणार तर घेणार बोलेन, नाही घेणार तर नाही घेणार बोलेन. मी स्पष्ट सांगू इच्छितो, हा कारखाना लिलावात कदापि मी घेणार नाही. कारण त्याचं कारणही तसं आहे. कारण पहिल्यांदा ज्यावेळी मी हा कारखाना घेतला मे महिना दोन हजार एकोणीस, त्यावेळी वर गणपतीच्या आपल्या कारखान्यातल्या गणपतीच्या देवळामध्ये मिटिंग झाली होती. त्या मिटिंगमध्ये मी सांगितलेलं होतं की हा कारखाना मी उत्तमरित्या चालवून त्याला परत दौलतचे जुने दिवस आणून हा शेतकऱ्यांच्या स्वाधीन करणार आहे. आणि जर मी हा कारखाना आज विकत घेतला, ऑफकोर्स तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, बरेच जण म्हणतात आणि माझी ऐपत पण आहे, मी घेऊ पण शकतो, तुम्हाला माहीत आहे ऑलरेडी मी एक दुसरा कारखाना विकत घेतलेला आहे, पण दौलतकडे मी त्या नजरेनं कधीच बघणार नाही, कारण गणपतीच्या देवळात मी म्हटलेलं आहे की हा कारखाना मला शेतकऱ्यांना परत द्यायचा आहे. तर जोपर्यंत माझ्या अधिकारात आहे तोपर्यंत माझं हेच राहील की हा कारखाना व्यवस्थित चालणे, त्याच्यावरचं कर्ज शून्य करणे आणि हा कारखाना परत सभासदांच्या मालकीचा करणे. पण मीन टाईम जर का एन सी डी सीनं ताबा घेतला आणि त्याचा लिलाव केला तर ते माझ्या हातात नाही आहे. त्यामुळं कुठल्याही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, कारण बरेच जण असतात जे माझं नाव पुढे यायचं नाही पण बागून कुणाला तरी उभा करायचा आणि तो कारखाना घ्यायला व्हायचा, तर अप्रत्यक्षपणे सुद्धा मी घेणार नाही. हा कारखाना जर असेल तर मी तो चालवून शेतकऱ्यांनाच देणार आणि जर का एन सी डी सीनं त्याचा ताबा घेतला तर नाही इलाज असतो, मला बाहेर जावं लागेल.
एन सी डी सीच्या कायदेशीर प्रक्रियेला आपण कसे उत्तर देणार आहात?
आता उत्तर जनतेला द्यायचं आहे. माझे काय थोड्याफार प्रमाणात हात बांधलेले आहेत, तरी पण जनतेची जर इच्छा असेल तर आम्ही जरूर लढू. आज सकाळीच माझं के डी सी सीच्या चेअरमन साहेबांशी बोलणं झालेलं आहे. याच्यावर कसे काय हे करता येतील, माझं आणि त्यांचं ह्या संबंधित बोलणं झालेलं आहे की काही करू ना शेतकऱ्यांच्या हा कामचा ठेवायचा कारखाना आणि त्याच्यासाठी आम्ही चालवणं हा गरजेचा आहे, कारण आम्ही चालवला तरच हा शेवटी जातेवेळी शेतकऱ्यांच्या हक्काचा होऊ शकतो, शेतकऱ्यांपर्यंत जाऊ शकतो. जर का ह्याचा लिलाव झाला तर तो प्रायव्हेटच होणार आहे, कारखाना काय कुणाच्या दुसऱ्या शेतकऱ्यांच्या मालकीचा राहणार नाही. तर त्या अनुषंगाने आमची बोलणी झालेली आहेत, कोर्टात कसं डिफेंड करायचं काय करायचं झालेलं आहे. आता कोर्ट काय निर्णय देणार हे आम्हाला माहीत नाही, पण आम्ही झगडू आणि शक्यतो शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आम्ही झगडू. भले मी एक प्रायव्हेट जरी व्यक्ती असलो तरी मनापासून मला हे वाटतो की शेतकऱ्यांचा कारखाना राहावा. पण कोर्टानं जर का निर्णय आमच्या बाजूने दिला तर ठीक आहे, नाही दिला तर माझे हात बांधलेले आहेत, मी काय करू शकतो.
लिलावाची प्रक्रिया जाहीर झाल्यापासून शेतकऱ्यांच्या मध्ये एक संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. या बाबतीत शेतकऱ्यांना आपण काय आवाहन करू शकाल?
शेतकरी बंधूंना आव्हान करण्यासारख्या परिस्थितीत मी आज नाही. मी काय सांगू त्यांना? कोर्टाची ऑर्डर आहे, कोर्टाच्या ऑर्डर पुढे मी काय बोलणार? मला मनापासून वाटतं की हा शेतकऱ्यांचा राहावा कारखाना, त्याच्यासाठी मी प्रयत्न करीन जेवढे माझ्या बाजून होतात ते शेतकरी बंधूंनी सुद्धा प्रयत्न करावेत त्यांच्या परीनं जेवढे होतात तेवढे, जेणेकरून शेतकऱ्यांना सॉरी सरकारला पण वाटावं की हा शेतकऱ्यांचा कारखाना शेतकऱ्यांच्याकडेच राहावा. त्यांनी तसे प्रयत्न करावेत. आम्ही कोर्ट मॅटर्स वगैरे काय असेल ते आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करतो. इथं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आला आहे की हे व्यवस्थित डिफेंड केलं गेलेलं नाही कोर्टामध्ये आणि त्याच्यामुळं आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे. पण प्रत्येक परिस्थितीवर मात करता येते अशी माझं कायम म्हणजे माझी विचारसरणी आहे आणि त्याच्यावर आम्ही मात करू असं वाटतंय, पण कोर्टासमोर कोणाचं काही चालत नाही. त्यामुळे मी आज काही त्या बाबतीत ठोकपणे बोलू शकत नाही.